मित्रांनो, विधानसभा निवडणूक तीन महिन्यांवर येऊन ठेपलेली आहे. अजूनही महायुतीकडून आणि महाविकास आघाडीकडून उमेदवारांची यादी जाहीर झाली नाही. लोकसभेप्रमाणे विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीमध्ये जागा वाटपासाठी रचिकेत चालू आहे. इकडे अजित पवार दिल्लीच्या वाऱ्या करत आहेत. त्यातूनच महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला नाही तरी सुद्धा शरद पवारांनी आपली ताकद असलेल्या अठरा मतदारसंघात उमेदवार घोषित केले आहेत. लोकसभेला शरद पवारांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं. शरद पवार यांनी नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना येत्या चार महिन्यात राज्यातलं सरकार बदलायचं आहे असं सांगितलं. त्याच उद्देशाने शरद पवार राज्यात गुप्तहेर बैठका घेत आहेत. ज्या मतदारसंघात पवारांची ताकद आहे अशा मतदारसंघात अठरा उमेदवार पवारांनी तयार केले आहेत. ते अठरा उमेदवार कोण हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नंबर एक रोहित पाटील. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातून रोहित पाटील यांना उमेदवारी घोषित केली आहे. रोहित पाटील हे आर आर पाटील यांचे पुत्र आहेत. नंबर दोन आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील इस्लामपूर मतदारसंघातून. नंबर तीन आहे जितेंद्र आव्हाड. आव्हाड यांना मुंब्रा कळवा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर झाली आहे. नंबर चार आहे राणी लंके, पारनेर विधानसभा मतदारसंघ. राणी लंके या खासदार निलेश लंके यांच्या पत्नी आहेत. नंबर पाच आहेत रोहित पवार, कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ. नंबर सहा आहेत अनिल देशमुख, काटोल विधानसभा मतदारसंघ. नंबर सात आहेत बाळासाहेब पाटील. माजी कॅबिनेट मंत्री बाळासाहेब पाटील हे उत्तर कराड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचं निश्चित आहे. नंबर आठ आहे राजेश टोपे. माजी आरोग्यमंत्री असणारे राजेश टोपे घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढणार हे निश्चित आहे. नंबर नऊ युगेंद्र पवार. युगेंद्र पवार हे शरद पवारांचे नातू आहेत. युगेंद्र पवार baramati विधानसभा मतदारसंघातून अजित पवारांविरुद्ध निवडणूक लढवणार आहेत. नंबर दहा अशोक पवार. शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातून अशोक पवार यांना उमेदवारी निश्चित झाली आहे. नंबर अकराला आहे प्राजक्त तनपुरे. तनपुरे यांना राहुरी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर झाली आहे. नंबर बाराला आहे सुनील भुसारा. भुसारा यांना विक्रमगड विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर झाली आहे. नंबर तेराला आहे संदीप क्षीरसागर. बीड विधानसभा मतदारसंघातून क्षीरसागर यांना उमेदवारी निश्चित झाली आहे. नंबर चौदाला आहेत मानसिंग नाईक. नाईक यांना शिराळा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी निश्चित झाली आहे. नंबर पंधराला आहे अजित गव्हाणे. नुकताच अजित पवार गटाच्या शहराध्यक्ष पदाचा राजीनामा देऊन शरद पवार गटात प्रवेश केलेले अजित गव्हाणे यांची भोसरी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी निश्चित झाली आहे. नंबर सोळाला आहेत भगीरथ भालके. भालके यांची पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी निश्चित आहे. नंबर सतराला आहेत गोकुळ झिरवळ. झिरवळ यांची दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी निश्चित आहे. गोकुळ झिरवळ हे अजित पवार गटाचे नेते नरहरी झिरवळ यांचे पुत्र आहेत. नंबर अठराला आहे सुधाकर भालेराव. भाजपला सोडचिठ्ठी देऊन शरद पवार गटात प्रवेश केलेले सुधाकर भालेराव यांची उदगीर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी निश्चित झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांनी घोषित केलेल्या या अठरा उमेदवारांपैकी विधानसभा निवडणुकीत कोण बाजी मारेल हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा.